जंत होणं हे फार कॉमन आहे, कारण लहान मुलं आहेत, ती अनवाणी खेळतात, कधी मातीत खेळतात, कधी काही वस्तू म्हणजे दात येत असताना तोंडात घालतात काही वस्तू आणि त्यातून कुठे ना कुठे जंतू प्रादुर्भाव होत असतो. बेसिकली लहान ज्या लहान मुलांमध्ये वैयक्तिक स्वच्छतेची काळजी घेतली नाही त्यामध्ये त्या मुलांमध्ये जंतांचं प्रमाण खूप अतिरिक्त प्रमाणात दिसून येतं. तर या जंतांच्या बाबतीत पण बघायला गेलात ना तर वेगवेगळे प्रकार दिसतात, जशामध्ये राऊंड वर्म आहे, पिन वर्म आहे किंवा हुक वर्म आहे. यासारख्या तक्रारी म्हणजे ह्या प्रकारचे सुद्धा जंतचा प्रादुर्भाव याच्यामध्ये दिसून येतो. तर राऊंड वर्म सारख्या जर इन्फेक्शन झालं तर त्यातून ॲनेमिया किंवा अस्थमा यासारखे त्रास होतात. राऊंड वर्ममुळे पोटाच्या बऱ्याचशा तक्रारी चालू होतात किंवा हुक वर्म याच्यातून गंभीर स्वरूपातल्या काही पोटाच्या तक्रारी होऊ शकतात. तर ह्याच्यामध्ये बघायला गेलात तर जनरल लक्षणं काय आहेत, तर ह्या लहान मुलांमध्ये प्रामुख्याने दिसून येतं पहिलं म्हणजे की वारंवार थोडं थोडं बारीक कुटकुटल्यासारखं पोटात दुखत राहतं. दुसरं म्हणजे त्या लहान मुलांच्या ओव्हरऑल भुकेवर त्याचा परिणाम होतो. एकतर खूप अतिरिक्त प्रमाणात भूक लागते किंवा भूक लागेनाशी होते. त्यांचं वजन कितीही खाल्लं तरी वजन वाढत नाही, निस्तेज व्हायला लागतात ती मुलं. म्हणजे चेहऱ्याकडे बघितल्यावर तो निस्तेजपणा जाणवतो किंवा चेहऱ्यावर पांढुरके थोडेसे पांढरे डाग त्यांच्या निर्माण व्हायला लागतात. विशेष करून संडासच्या जागी त्यांना खाज आल्यासारखं होणं. या लहान मुलांमध्ये वारंवार सर्दी खोकल्याचं प्रमाण वाढतं, ताप येण्याचं प्रमाण वाढतं, कधी कधी जुलाब, कधी कधी कॉन्स्टिपेशन यांसारख्या तक्रारी या लहान मुलांमध्ये उत्पन्न होतात. तर म्हणजे ह्या जंतांच्या या तक्रारी कमी होण्यासाठी तुम्ही लहान मुलांच्या वैयक्तिक स्वच्छतेची काळजी घेणं गरजेचं आहे. काही अन्नघटक देत असताना त्याचा त्यांच्या अग्निबलानुसार विचार करणं गरजेचं आहे. जर ते नाही केलं तर कदाचित त्यातून त्यांना जंताचे त्रास होऊ शकतात.